श्रावण म्हटलं की वेगवेगळे उपवास येत असतात आणि दरवेळी उपवासाला आपण काय करायचा हा प्रश्न पडतो. तर त्यावेळी एकाच प्रिपरेशनमधनं आपण दोन पदार्थ करू शकतात अशी मी recipe घेऊन आली आहे. तर चला तर आपण ती recipe करायला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका. तर इथे घेतली आहे मी वरी. तर ही वरी मी पाच ते सहा तासासाठी भिजवून घेतली आहे. इथे पावशेर वरी घेतलेली आहे. याला तुम्ही भगरही कोणी कोणी भगरही म्हणतं. तर तुम्ही रात्रभरासाठी ती भिजवून घेऊ शकता. त्यामध्ये मी दोन उकडलेले बटाटे घातलेत आणि मिक्सरला हे फिरवून घेतले. जसं डोशाचं बॅटर असतं ना तशा प्रकारे ते बॅटर तयार होतं. त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही सुरुवातीला, थोडंसं वाटलं तर पाणी घालू शकता मिक्स होण्यासाठी. तर आता यामध्ये मी दही घालायचं विसरलो होते, त्यामुळे मी दही आत्ता घालते आणि ते फेटून घेते. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येच दही घालून फेटून घेऊ शकता, म्हणजे ते इझिली मिक्स होईल त्यामध्ये. आता यातलं थोडं बॅटर मी बाजूला काढून ठेवलं आहे आणि थोड्या बॅटरमध्ये मी जिरे आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. ताजी जिरे मिरची मी ठेचून घेतलेली आहे आणि ती घालून घेतलेली आहे. सोबतच घालणार आहे मीठ आणि चिमूटभर सोडा. तर हे सगळं मिक्स करायचं आणि याचे आपल्याला आप्पे करून घ्यायचे आहेत. तर सोडा थोडासा घाला, म्हणजे ते थोडंसं फ्लफी होतं. जर रात्रभर भिजवलं असेल तरी पण थोडासा सोडा घातला की छान आतून ते फुलून येतं. तर अगदी अगदी किंचितसा मी सोडा घातलेला आहे. आणि आता आप्पे पॅनला मी अशा प्रकारे तेलाने ग्रीस करून घेत आहे. तुम्ही तुपानेही ग्रीस करून घेऊ शकता. आणि यामध्ये आता आपल्याला आप्प्याचं बॅटर घालून घ्यायचं आहे. तर खूप टेस्टी आप्पे तयार होतात, तुम्ही करून बघा. आणि याच प्रकारचे वेगवेगळे उपवासाच्या recipe मी शेअर केलेल्या आहेत. माझ्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे उपवासाची, ती जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता मी थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवलं आणि तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी इथे मी भाजलेल्या धान्यांचं कूट घेतलं आहे. मिरच्या घ्यायच्या, हिरव्या मिरच्या, तिखट तुम्हाला जेवढं असेल आवडत असेल त्याप्रमाणे. जिरे घालायचे आहेत, मीठ घालायचं आणि थोडंसं दही आणि अगदी किंचितसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. झटपट आपली ही चटणीही तयार होते. हवं असेल जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घालू शकता. तोपर्यंत इकडे आपले आप्पेही एक साईडनं तयार झालेले आहेत. आपण दुसऱ्या बाजूने छान ते परतून घेणार आहोत. त्या अगोदर मी थोडंसं तेल सोडते आणि मग आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. तर बघू शकताय खूप छान कलर आलेला आहे, तेवढेच ते टेस्टीही होतात. तुम्ही करून बघा नक्की. तर ऑलमोस्ट आपले आप्पे झालेले आहेत आणि आता मी ते काढून घेते आणि जी काही आपण चटणी बनवले त्याबरोबर आपल्याला ती सर्व करायची आहे. तुम्हाला मी आप्पे तोडून दाखवते कशा प्रकारे ते झालेत, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. बघू शकता खूप छान आप्पे तयार होतात. तर आता जे आपण दुसरं बॅटर ठेवलं होतं तर त्याचे आपण डोसे करणार होतो आणि डोस्यासाठी लागणारी जी बटाट्याची भाजी आहे ती आपण सुरुवातीला करून घेत आहोत. तर त्यासाठी मी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये जे आपण मिरचीचा ठेचा केला होता, मिरची आणि जिरे, तो घालून घेतला आणि उकडलेला बटाटा घातलेला. खूप झटपट ही भाजी तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं आणि छानपैकी मिक्स करायचं. हवं असेल तर ओलं खोबरंही घालू शकता. तर छानपैकी भाजी तयार झाली आहे आणि जे काही बॅटर आपण बाजूला काढून ठेवलं होतं त्यामध्ये मी पाणी घातलं आहे. जेवढं घावणाचं बॅटर असतं ना त्याप्रमाणे बॅटर तयार करायचं. डोशाचं बॅटर थोडंसं आपलं घट्टसर असतं, तसं नाही करायचं, आपल्याला पातळसर करायचं आहे घावणाच्या बॅटरसारखं, म्हणजे त्याला छान जाळी पडते आणि छान ते निघूनही येतात. तर सुरुवातीला पहिला डोसा हा निघायला थोडासा त्रास होतो, नंतर एकदा तवा छान तापला की पटपट ह्याचे डोसेही छान निघतात. तर हेही डोसे खूप खूप अप्रतिम लागतात, तर तुम्हीही करून बघा. भाजी आपली खूप भन्नाट लागते त्याच्याबरोबर. तर नक्की ह्या दोन्ही recipe तुम्ही ट्राय करा आणि आवडलं तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हां, माझ्या चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलचं ऑलचं बटनही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील.